ना तुझ्या विहिरीचं पाणी पुरतंय. एका बहादरांनी कुटाणा केला, म्हणला दोन्ही विहिरीवर मोटरा बसवा आणि दोन्ही पाणी एकाच पाटाने नेऊया. त्यामुळं दोन विहिरीवरती दहा दहा हाऊस बोटच्या मोटरा बसवल्या आणि दोन्ही विहिरीचं पाणी एकाच पाटाने नेलं. पण बऱ्याच वेळेला असं होतं की प्रत्येक विहिरीच्या पाण्याची चव वेगळी असते. निश्चितपणे मला माझ्याबद्दलचा आणि माझ्या सवंगड्याबद्दलचा अभिमान आहे की निश्चितपणे चवदार पाणी देण्याच्या बद्दलचीच जास्त गोष्ट आम्ही करतो. मळे चवदार भाजीपाल्याचेच फिळ आम्ही फुलवतो आणि मला असं वाटतं चवदार भाजीपाला पिकवून चवदार अन्न विचार देणं, कारण अन्न जर चवदार असेल तर मला असं वाटतं निश्चितपणे विचार पण चवदार होतात, कारण ताकद विचाराची ही चवदार अशी मिळते. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या ह्याच्यामध्ये मी जे मित्र जपलेले आहेत, माझ्यासोबत जी संपूर्ण मित्राची फळी आहे ही माझी ऊर्जा आहे. तुम्हाला सांगतो, एक व्यक्ती जेव्हा तुमच्या समोर उभा राहतो ती संपूर्णपणे माझ्या मित्रांची देणगी आहे. कारण या देहाला घडवताना सगळ्यात जास्त सपोर्ट जो कोणी केला असेल तर मित्रांनी केलेला आहे. कारण ज्यावेळेस माझं आमचं एक घर जळतं आणि पाचटाचं, जसं मगाशी माझ्या भावाने सांगितलं की घर पाचटाचं होतं, परंतु पाचटाचं घर जेव्हा जळतं तेव्हा दुसऱ्या एका दिवसामध्ये माझं घर तयार होतं आणि तेव्हा माझ्यासोबत मित्र असतात, मित्राकडं पैसे असतात, ते पैसे मेसचे असतात, मित्राकडं पैसे असतात ते प्रवास खर्चाचे असतात, मित्राकडं पैसे असतात ते स्वतःचे नसतात, कुणीतरी दिलेले असतात. परंतु त्या सगळ्याची फिकीर न करता सगळे माझे मित्र जे गरीब असतात, मध्यम वर्ग मध्यमवर्गीय असतात, ते सगळेजण आपल्या पगारातली, आपल्या काम करण्यातली ती पुंजी एकत्र करतात, लाकडं संपूर्ण बल्ल्या कळप विकत घेतात, पत्रे विकत घेतात, सकाळी अकरा वाजेपर्यंत साहित्य विकत घेतात आणि संध्याकाळी सहा वाजेपर्यंत घर तयार होतो. साहित्य आणता आणता भांडी आणलेली असतात आणि आणलेल्या भांड्यामध्येच नंतर संध्याकाळचा स्वयंपाक होतो. आणि ज्या मित्रत्वाच्या नात्यात एवढी ताकद असते तर मला असं वाटतं तो माणूस बिना नात्याचा कधीच नसतो.
आणि म्हणून म्हणून मला असं वाटतं की आपण सोबत ज्यांना ज्यांना आपण आपल्याबरोबर घेतो, मी त्याच्यामध्ये एक मित्र शोधतो. ज्यांना ज्यांना महाराष्ट्रामध्ये माझ्यासोबत मी घेतो, जे जे माझ्यासोबत चालतात, मी त्याच्यामध्ये माझा मित्र शोधतो, माझा सुभाष शोधतो, माझा प्रवीण शोधतो, माझा अनिल शोधतो, माझा रामदास शोधतो. कारण मित्राच्या नात्याला मैत्रीचा ओलावा असतो, ना तिथं स्वार्थ असतो, ना तिथं लोभ असतो, ना तिथं स्पर्धा असते, ना तिथं स्वतःच्या बद्दलचा एकमेकाचा मत्सर असतो. म्हणून मला असं वाटतं मैत्री प्रगल्भ झाली पाहिजे. मैत्रीच्या नात्यामध्ये मला असं वाटतं त्यागाची गोष्ट निश्चित असली पाहिजे. मैत्रीच्या धाग्यामध्ये ओलावा हा स्वार्थाचा अजिबात नसला पाहिजे, कारण मैत्री एक ताकद असते. मैत्री ही श्रीकृष्णासारखी असते. मैत्री आणि मित्राच्या सवंगड्याच्या ताकदीने गोवर्धन पर्वत उधळला जातो आणि कृष्ण फक्त करंगळी लावतो, बाकीची सगळी सॉलिडॅरिटी, एकता, एकात्मता ही मित्राची असते. माझं सगळ्याचं काम हे मला असं वाटतं एका कृष्णासारखं आहे. मी जाईल तिथं फक्त एक बोट लावतो, मात्र मित्र हीच ताकद असते आणि मित्र डोंगर पर्वत उचलत असतात. असे अनेक मित्र आज इथे आलेले आहेत, असे अनेक मित्र आज समाजामध्ये माझ्यासोबत आहेत, संपूर्ण महाराष्ट्रात आहेत. मला असं वाटतं की मैत्री ही पारदर्शक जर असली, विश्वास जर पारदर्शकता असला, इथे आमची ताई आहे, आमची आमचा प्रणव प्रण प्रणव आहे. प्रणवच्या वडिलांना जेव्हा चाळीस लाख रुपये मिळाले तेव्हा त्यांना असं वाटलं की कुठे ठेवायचे, तर मग प्रवीणनी अनेकांनी सल्ला दिला की रिटायरमेंटचे पैसे आहेत तर आपण इकडे विश्वनाथकडे ठेवू, तिथे रेट ऑफ इंटरेस्ट बारा टक्के येतोय, तर आपण तिथे ठेवूया. तर अनेकांना त्यांना बरेच जणांनी वेग विचारले की अरे कुठे पैसे ठेवताय, काय त्या नाव अनेकचं वगैरे कुठं नाव आहे, ऐकलं पण नाही, काय तुम्ही कुठे पैसे नेऊन टाकायला. परंतु विश्वास हा मला असं वाटतं एक भीमयज्ञ असतो. विश्वास हे एक महाभारत आहे आणि म्हणून तो विश्वास त्यांच्यामध्ये होता. तो विश्वास मिळाल्यामुळं ती संपूर्ण रक्कम त्यांनी आज इथे हवाली केली. आज त्याच्यातून अनेक घडली. आज प्रणवसारखे नव्यानं एक नवा इतिहास घडवणारा आणि दुबळ्या माणसाच्या हातात सुद्धा स्वतःच्या हिमतीचे ताकदीचे पैसे आले पाहिजेत आणि त्याने ते निर्माण केले पाहिजेत. जर दुसऱ्याचे पैसे घेतले तर ते विश्वासाने परत केले पाहिजेत. हा विश्वास परिवर्तनाचा जागवणारी अनेक आमची एक चळवळ आहे.
आणि हो, चळवळीतल्या माणसाने एक चळवळ उभी केली ना. आम्ही जमीन अधिकार आंदोलनाची चळवळ होती, पण मला असं वाटलं पैशाच्या विश्वासाची चळवळ उभी राहिली पाहिजे, नाहीतर एनजीओ आणि स्वयंसेवी संस्थाच्या नावाने आजचे लोक खडे फोडत आहेत, ते उद्या आपल्याला बदनाम केल्याच्या शिवाय राहणार नाहीत. आणि संस्था काय करू शकतात समाजामध्ये? फक्त ठेकेदारी करतात, दुकानदारी करतात, प्रोजेक्ट उचलतात आणि नुसत्या पद्धतीने काम करतात. ह्याच्याने परिवर्तन शक्य नाही. परंतु आज मला सन्मानाने सांगता येतं, भारतामध्ये आपली कंपनी जी रजिस्ट्रेशन रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने दिलेलं आहे, ही रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने दिलेली आमची सर्टिफिकेट सर्टिफाय केलेली कंपनी भारतातली एकमेव कंपनी आहे. कारण भारतातल्या या एकमेव कंपनीला National Schedule Caste Finance Development Corporation या एन एस एफ डीच्या संस्थेचा एकमेव सपोर्ट मिळणारी ही कंपनी आहे. आणि भारत सरकारने आम्हाला पैसे द्यायचे म्हणून त्यांच्या धोरणामध्ये, कॅबिनेट मिनिस्ट्रीमध्ये जी आर काढला, बदल केला पॉलिसीमध्ये, धोरणामध्ये, ती एकमेव कंपनी ही आहे. एकमेव कंपनी ही आहे की जिथे मजुराने पैसे ठेवलेले आहेत. एकमेव कंपनी आहे इथे आमच्या आबासारख्या रिटायरमेंट आबांना आमच्या दोन दोन पेन्शन मिळतात हा, एक पेन्शन मिलिटरीची आहे, एक पेन्शन जिल्हा परिषदेची आहे. मी म्हणलं, आबा कुठं पैसे टाकता, आबा काय करता पैशाचं, आबा काय करता पैसे, आबा पैसे काय करता म्हणले की आबा टाकतो खालवायचे. दवा दवा माणूस पैशावर येतो, दवा दवा माणूस पैशावर येतो. म्हणले एकदा तर आता बघूच, एकदा पाचच लाख ठेवून बघू. माझे ते व्याही आहे, म्हणजे आमच्या साडूभाऊची मुलगी त्यांच्या मुलाला दिलेली आहे. पण एकदा म्हणले काय पैसे नाहीत बघा, काय करावा, म्हणजे काढा कुठून तरी पाच लाख ठेवली. पाच लाख ठेवल्याच्या नंतर तीन महिने थांबले, म्हणजे ह्यांच्याकडून व्याज मला येते का बघू. पहिलं व्याज गेल्याच्या नंतर हळूच मग दुसरे पाच ठेवले. म्हणले जरा बरं दिसतंय बहुतेक ह्यांच्याकडून आपल्याला दर तीन महिन्याला व्याज मिळतंय म्हणल्यानंतर अजून पाच ठेवले. असं करता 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 आमची मिळून टक लावून ऐकायला लागली, नाहीतर पुन्हा सांगायची अण्णा. पण आबाचे पैसे पोस्टामध्ये होते. पण आबांनी हे कबूल केलंय की पहिल्यांदा टेस्टिंग तर केलं, पण मला असं वाटतं हे टेस्टिंग करणं हे खूप गरजेचं असतं. मला टेस्टिंग माझ्या जवळच्या नात्यातल्या मंडळीत तर केलं, परंतु निश्चितपणे या सगळ्या अनेक लोकांनी केलं. एक वेगळा प्रवाह आर्थिक सक्षमीकरणाचा आम्ही सगळ्या मंडळीने, त्याच्यात मी आहे, बीपी भाऊ आहे, रमेश भाऊ आहे, त्यानंतर इथे रोहिदास भाऊ आहेत, तिकडे हिंगोलीमध्ये पाईकराव दादा आहेत, पाच जण आहोत.
पाच सहा जण आहोत. याच्यात खूप फ्रीडम पण आहे, सन्मान पण आहे. मला असं वाटतं ही परिवर्तनाची, आर्थिक सक्षमीकरणाची, विकासाची चळवळ मला अभिमानाने सांगता येते की ते लोकांच्या विश्वासावर उभा केलेली आहे. कारण आज माझ्याकडे कुठल्याही बँकेचं लोन नाही आबा, माझ्याकडे पैसा जो आहे तो लोकांचा आहे आणि तो लोकांनी दिलेला पैसा जर मी अर्ध्या रात्री जरी त्यांनी मला परत मागितला तरी ती देण्याची दानत आणि देण्याचा विश्वास माझ्यामध्ये आहे. आणि भारतातली पहिली एकमेव ही कंपनी आहे की जी दर तीन महिन्याला व्याज देते. हे रोल मॉडेल फार भारीच आहे आणि म्हणून.